नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि पावसाळ्यामध्ये दमट वातावरणामुळे सांधेदुखी, गुडघेदुखी, अंगदुखी, टाचदुखी, सर्दी, पडसं हे आजार डोकं वर काढतात आणि ह्यातली एक मुख्य समस्या म्हणजे टाचदुखी. ह्या विषयावरती मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. जर अजून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तो व्हिडिओ पाहिल्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ समजायला अगदी सोपा जाईल. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याला जी टाचदुखी होते त्याची कारणं, तसेच त्याच्यावरचे घरगुती उपचार आणि डॉक्टरी उपचार ह्याविषयी मी सविस्तर सांगितलेलं आहे. तर ज्याप्रमाणे मी तुम्हाला माझी टाचदुखीची समस्या सांगितली आणि त्यावरती व्हिडिओ बनवला, त्याचप्रमाणे माझी टाचदुखी आटोक्यात आल्यानंतर ती कशी आटोक्यात आली आणि किती आटोक्यात आली, तसेच मी आता अजूनही त्यावरती काय उपचार घेते हे मी तुम्हाला सांगणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा तुमच्या टाचदुखीमध्ये अगदी नक्की फायदा होईल. तर टाचदुखी सुरू झाल्यानंतर घरगुती उपचार कोणते करायचे हे तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये समजेलच, ते तुम्ही नक्की करा. घरगुती उपचारांबरोबरच ॲलोपॅथी डॉक्टरांचा सल्ला तुम्ही नक्की घ्यायचा आहे, हेही तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. त्याने तुम्हाला फायदा पडला तर तिथेच तुमची समस्या सुटून जाईल. परंतु ॲलोपॅथी उपचाराने जर तुमचा महिनाभरामध्ये फरक पडला नाही तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे होमिओपॅथी ट्रीटमेंट सुरू करायला हरकत नाही असं मी तुम्हाला नक्की सांगेल, कारण मला त्याच्याने पंच्याऐंशी टक्के फरक पडलेला आहे. मी पंधरा टक्के कमी सांगते, त्याचं कारण असं आहे की सकाळी उठल्यानंतर टाच जमिनीला टेकवल्यानंतर थोडीशी अजूनही माझी दुखते. त्याचबरोबर खूप दिवसभर फिरलं किंवा खूप जास्त काम झालं तर माझी टाच किंवा पाय संध्याकाळच्या वेळेला थोडेसे अजूनही दुखतात. परंतु सध्या माझी होमिओपॅथी ट्रीटमेंट आता डॉक्टरांनी थांबवलेली आहे, कारण प्रत्येक ट्रीटमेंटची एक दिशा असते आणि एक कोर्स असतो, तो मी पूर्ण केलेला आहे. आणि अजूनही महिन्यानंतर, एक दीड महिन्यानंतर मी जाऊन ह्या समस्येवरती औषध घेऊन येते आणि त्यांनी मला अजूनही पुढे फरक पडणार आहे, कारण इतका फरक पडलाय तर निश्चितच माझी टाचदुखी पूर्ण बरी होऊ शकते हे मला कॉन्फिडन्स आलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा होमिओपॅथी ट्रीटमेंट नक्की करून बघा. जर तुम्हाला जास्त टाचदुखी होत असेल आणि इतर औषध उपचाराने तुम्हाला फरक पडला नसेल तर तुम्ही ही होमिओपॅथी ट्रीटमेंट नक्की करू शकता. जर तुम्ही वसईमध्ये राहता आणि मी ज्या डॉक्टरांकडे उपचार केले त्या डॉक्टरांचा तुम्हाला नंबर हवा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की देईल.
तर होमिओपॅथीमुळे मला असा फायदा झालेला आहे की अगदी घरातल्या घरात चालताना ज्या असह्य वेदना व्हायच्या त्या पूर्णपणे थांबलेल्या आहेत. तसेच मी माझी दैनंदिन कामे अगदी व्यवस्थित करू शकते. जास्त चालणं झालं तरी खूप काही पहिल्या इतका त्रास होत नाही. त्याचबरोबर रात्री झोपेमध्ये किंवा चालताना ज्या खिळा टोचल्याप्रमाणे असह्य वेदना व्हायच्या त्यासुद्धा पूर्णपणे थांबलेल्या आहेत. म्हणजे इतक्या महिन्यामध्ये, ह्या पाच सहा महिन्यामध्ये मला अजिबात तशा कळा आलेल्या नाही आहेत. तर हा एक फायदा झालेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून सांगेन की ही ट्रीटमेंट तुम्ही जर तुम्हाला खूप त्रास होत असेल तर नक्की करून बघा. आता सध्या माझे अजून काय काय मी उपचार करते किंवा काय काय मी ह्याच्यामध्ये दक्षता घेते हे सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ते म्हणजे घरामध्ये मी सॉफ्ट चप्पल वापरते. तर मी चप्पल वापरते ती मेडिफीची चप्पल आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अगदी छान आहे, थोडीशी महाग आहे पण खूप आरामदायी आहेत. बाहेरसुद्धा तुम्ही त्या चप्पल वापरू शकता. मी सॉफ्ट चप्पल जी मला पायाला चालते ती बाहेरसुद्धा वापरते. त्याचबरोबर मी पायाची काळजी घेते, म्हणजे जास्त चालणं झाल्यानंतर बर्फाने शेकल्यानंतर मला बरं वाटतं तर मी ते करते. त्याचबरोबर आता थंडीचे किंवा पावसाळ्याचे दिवस असतील तर आपल्याला पायाला मॉलिश देणं गरजेचं आहे. तर कोमट तेलाने, मग तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता, खोबरेल तेलाचं वापरू शकता किंवा तुमच्याकडे कोणतं मसाज ऑइल असेल ते वापरू शकता. त्यांनी तुमच्या पायाला चांगला मसाज द्यायचा. आता मसाज कसा द्यायचा यासाठी तुम्हाला यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ मिळतील, त्याचा तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. मसाज दिल्यानंतर सॉक्स घालून रात्री झोपणं म्हणजे पायाला उबदारपणा मिळेल आणि थंडाव्यामुळे जे आपले पाय दुखतात त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा फरक पडेल. तसेच रात्री मॉलिश केल्यामुळे सकाळी उठल्यावर जी टाच दुखते ती सुद्धा थोडीशी कमी होते. त्याचबरोबर जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर बिछाण्यातून पाय खाली ठेवण्याच्या आधी जर पायाचे काही व्यायाम केले तर ते व्यायाम पण मी तुम्हाला दाखवलेले आहेत योगाच्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही नक्की पाहू शकता. तर पायाचे वेगवेगळ्या प्रकारे हालचाल करून तुम्ही पाय रिलॅक्स करू शकता. त्यामुळे काय होतं, आपल्या तळव्यांचे ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि मग पाय टेकवल्यानंतर आपला तितकसा वेदना होत नाहीत. तर हे तुम्ही करून बघू शकता. त्याचबरोबर अजून एक उपाय मी तुम्हाला सांगेल की जर तुम्ही मसाजर मशीनचा वापर केला, म्हणजे हल्ली ॲमेझॉनवर वेगवेगळ्या मसाज करण्याच्या मशीन मिळतात, तर पायासाठी सुद्धा अशा मशीन्स आहेत, त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. तर माझ्याकडे एक मशीन आहे, त्याचा मी वापर करते आणि त्याने सुद्धा मला खूप फरक पडतो. तर तुम्ही तेही जर तुम्हाला करू शकत असाल तर तुम्ही नक्की करा. जर तुम्ही करू शकत नसाल तर आपल्या शहरामध्ये जिकडे मॉल्स वगैरे असतात किंवा शॉपिंग सेंटर असतात तिथे असे मसाजर सेंटर असतात, तिथे जाऊन सुद्धा आठवड्यातून एक दोन वेळा तुम्ही मसाज घेऊ शकता.
बघा, ह्या मसाजरमध्ये आपल्या पूर्ण पायाला छान मसाज मिळतो.
आपल्या तळव्यांना, आपल्या पोटऱ्यांना म्हणजे गुडघ्याखालच्या भागाला पूर्ण मसाज मिळतो आणि त्यामुळे खूप रिलॅक्स होतं आणि ब्लड सर्क्युलेशन वाढल्यामुळे पाय दुखायचे थांबतात.
तर मला आशा आहे की आजच्या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच खूप फायदा होईल. तुम्ही ह्या सर्व गोष्टी करून बघा, हे सर्व उपचार घेऊन बघा, तुमच्या टाचदुखीमध्ये तुम्हाला नक्की रिझल्ट मिळेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच Arpana Mhatre channel तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच इथे माझा फोटो आहे, ह्या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.